नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत त्यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कालच जे मंत्री लोढा आहेत तर यांची पत्रकार परिषद झाली. तर याच्यामध्ये मुलाखतीमध्ये त्यांनी एक महत्त्वाची बातमी दिली. तर नाशिक जिल्ह्यामध्ये महाकुंभ मेळावा भरणार आहे, तर याच्या अंतर्गत स्किल डेव्हलपमेंटचा काय फायदा होणार आहे असा त्यांना प्रश्न विचारण्यात आला. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की 350 ITIs आहेत आणि या 350 ITI कंपनीमध्ये अनेक जे युवक युवती आहेत तर यांना स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रोजगार देण्याचा विचार आहे आणि ते काय म्हटले देखील आता तुम्ही पाहू शकता.
तो ITI मैंने इस बार माननीय देवेंद्र फडणवीस जी से रिक्वेस्ट करके उन्होंने मुझे अनुमति भी दी है कि हम ITI में प्राइवेट कंपनियों को ये कह रहे हैं कि हमारे पास में 350 ITI, आप आके एक एक ITI को लीजिए और वहां पर आप आपके हिसाब से हमारे बच्चों को सिखाइए और उनको जॉब भी दीजिए।
तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब त्यांनी केली की ITI अंतर्गत जे कॅन्डिडेट ज्यांनी ITI केलेला आहे त्यांना ही संधी उपलब्ध होईल. म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ITI अंतर्गत भरती केली जाईल, नवीन नोंदणी होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे काही येत्या काही दिवसांमध्ये शक्य आहे. याचबरोबर जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांच्या पेमेंट संदर्भात सध्या कोणतीही अपडेट त्यांनी दिली नाही. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे कॅन्डिडेट लागलेले आहेत ज्यांचा 2 महिन्यांचा कालावधी बाकी आहे यांचा देखील विचार यामध्ये करण्यात येणार आहे. सध्या तरी माहितीचं संकलन चालू आहे, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार रिक्त जागांचा तपशील मागवण्यात येत आहे आणि लवकरच या संदर्भात अधिकृत नोटीस येईल आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस अवलंबली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.